आणि आता मोठी बातमी आहे, खोक्या उर्फ सतीश भोसलेला जामीन मंजूर झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, सतीश भोसलेला जामीन मिळालेला आहे. सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला खोक्या याच्या विरोधात वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता आणि या प्रकरणात त्याला अटक सुद्धा झाली होती. सध्या तो बीड कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. पोलिसांनी खोक्याच्या घरावर छापा मारल्यानंतर वन्य प्राण्यांच्या शिकारीचं साहित्य, प्राण्यांचं मांस, गांजा आढळून आलेला होता. या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट राजन धसे यांनी युक्तिवाद केला होता आणि त्यानुसार शिरूर कासार इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी त्याचा जामीन मंजूर केला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर. महेंद्र, आपण पाहतोय खोक्याला अर्थात सतीश भोसलेला जामीन मंजूर झालेला आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर खोक्या उर्फ सतीश भोसले याने एका बुलढाण्यामधल्या एका तरुणाला जो आहे बॅटनं मारहाण केली होती आणि त्यानंतर राज्यभरात एकच जी चर्चा आहे, धुमाकूळ आहे तो माजलेला होता आणि त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यावर अनेक आरोप झालेले होते आणि या आरोपानंतर वन विभाग असेल, पोलीस असेल यांनी त्याच्या घरावरती छापा मारलेला होता आणि काही प्राण्यांचे मांस आणि इतर काही शिकारीचे जाळे वगैरे त्या ठिकाणी आढळून आलेले होते आणि त्यामुळे वन्य सुरक्षा कायदा अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. आणि आता सध्या जर बघितलं गेलं तर सतीश उर्फ खोक्या भोसले हा गेल्या चार महिन्यापासून बीडच्या जिल्हा कारागृहात न्यायालयीन कोठडीत तो शिक्षा सध्या भोगतोय. मात्र वकिलांनी ज्या पद्धतीनं त्याची मांडणी केली आणि त्यानुसार जे वकील आहेत त्यांनी जे शिरूरचे न्यायालय आहे त्या ठिकाणी सुनावणी झाली आणि सुनावणीमध्ये केवळ हा जो मांस आहे तो वन्यजीवांचा नाही तर तो प्राण्याचा आहे अशा पद्धतीची सुनावणी झाली. त्यानंतर प्रथम वर्ग न्यायाधीश जे शिरूरचे आहेत त्यांनी त्याला तुर्तास तरी आता जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळे त्याची सुटका निश्चित होण्याचा आता तरी सध्या आपल्याला पाहायला मिळतंय.
धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.